आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने शिपाई पदाच्या संदर्भातला आहे. सन्माननीय सदस्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्या तारांकित प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय उत्तर दिलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारला हा तारांकित प्रश्न विचारण्यात आला होता. सन्माननीय सदस्य श्री इद्रिस नायकवाडी सर, श्रीमती चित्रा वाघ, सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय? राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिपायांची रिक्त पदे व्यपगत करून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. शिपाई भत्ता अपुरा असल्याने शिपाई या पदावर कायमस्वरूपी काम करण्यासाठी कर्मचारी उपलब्ध होत नाहीत. तसेच तात्पुरत्या स्वरूपात काम करणारे कर्मचारी कोणतीही जबाबदारी स्वीकारत नाहीत व त्यांना जबाबदार धरता येत नाही, हे खरे आहे काय? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर असं आहे की हे अंशतः खरे आहे. दुसरा प्रश्न होता की असल्यास शाळेमध्ये कंत्राटी स्वरूपात असलेले काही कर्मचारी तथा काही शिक्षकांद्वारे लहान मुलींचा विनयभंग केल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनांमध्ये संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल होतो, मात्र ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळांवर कोणतीही कारवाई होत नाही, हेही खरे आहे काय? हे खरे नाही. ज्या शाळांमध्ये अशी घटना घडते त्या शाळेतील शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांनी वेळीच त्याबाबत आवश्यक कार्यवाही केली नाही तर संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येते. तिसरा प्रश्न आहे की असल्यास शाळेत कुठलीही चुकीची घटना घडल्यास संबंधित शाळेला जबाबदार धरले जात नाही व तसेच कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात असलेले कर्मचारी कोणतीही जबाबदारी स्वीकारत नाहीत व त्यांना जबाबदार धरता येत नाही. हीच परिस्थिती बदलापूर व तत्सम प्रकरणात दिसत असून शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संरक्षणाचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला आहे, हेही खरे आहे का?
हे खरे नाही. अशा घटनांबाबत राज्य शासन अत्यंत संवेदनशील असून अशा प्रकरणामध्ये दोषी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्याविरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येतो. तसेच आवश्यकतेनुसार प्रशासकाची नियुक्ती देखील करण्यात येते. या कार्यवाहीमध्ये नियमित कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी असा भेद केला जात नाही. चौथा प्रश्न होता की असल्यास मुला मुलींच्या संरक्षणाची बाब लक्षात घेता प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिपायांची पदे नियमित करून पूर्वीप्रमाणेच कायमस्वरूपी शिपाई पदभरती करण्याबाबत तसेच या संदर्भात विद्यार्थ्यांच्या संरक्षणाबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहेत. या संदर्भात दिलेलं उत्तर महत्त्वाचं आहे. राज्यातील सर्व शाळातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने सेवानिवृत्त न्यायाधीश माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचा अहवाल शासनास प्राप्त झाला असून त्यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. आणि पाचवा प्रश्न असा होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? त्याचं दिलेलं उत्तर असं आहे की प्रश्न उद्भवत नाहीत. सन्माननीय सदस्यांनी विचारलेला हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न होता. त्यांना सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळातील शिपाई पदे व्यपगत करण्यात आल्याबाबत विचारलेला हा महत्त्वाचा प्रश्न होता. सदर प्रश्न आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.